तरी माझ्या दैवा, तरी माझ्या दैवा पार नाही.
क्या बात है.
तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
तरी माझ्या देवा पार नाही, तरी माझ्या दैवा पार नाही.
माझ्या ए तरी माझ्या दैवा पार नाही कुळे कन्या
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र
होती जे कुळे कन्या रा
तयाचा हरी
क्या बात है.
तया तयाचा हरिक वाटे तयाचा हरिक वाटे देवा देवा देवा, तयाचा हरिक वाटे देवा वाटे देवा, कुळी कन्या पुत्र.
तयाचा हरिक, तयाचा हरिक वाटे देवा, वाटे देवा. आ आ ना आ आ वाटे देवा, वाटे देवा, वाटे देवा. तयाचा हरी काय, वाटे देवा तयाचा हे तया आ
तया ना आना आ आ आ आ तयात तयात हरिक तयादारे तया र ना आ आ रा नि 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 दा ता हा
नि नि सा सा.
नि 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 दा दा रा दा ता ता नि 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 रा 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 नि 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 दा दा नि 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 दा दा नि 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 दा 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 नि नि दा दा प प म म ग ग रे रे दा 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 नि नि दा दा प प म म ग ग रे रे दा दा नि नि दा दा प प म म ग ग रे ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 दा नि नि दा दा प प म म ग ग रे रे दा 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 नि नि दा दा प प म म ग ग रे रे दा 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 नि नि दा दा प प म म ग ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 दा नि नि दा दा प प म म ग ग रे रे दा दा नि नि दा दा प प म म ग ग रे आ दा दा नि नि दा दा प प ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 आ ना आ ना रे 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 ना.
जय हो. वाकवा द्या. तयाचा हरी आना आ
हॅलो.
आ तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक, तयाचा हरिक वाटे देवा, वाटे वाटे देवा.
आ तया तयाचा आ ना आ आ ना आ आ आ ना आ आ आ तयाचा हे तयाचा हरिक तयाचा हरिक वाट देवा आ हरिक आ आ आ आ आ ना नि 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 दा दा रे रे दा दा नि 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 दा दा रे रे दा रे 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 नि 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 दा दा रा दा दा नि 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 दा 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 सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे ग म ध नि दा ग म ध नि सा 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 ग म ध सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे ग म ध नि सा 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 सा दा नि नि दा दा ब ब म म ग ग रे रे सा तयाचा हरिक वाट देवा तयाचा हरिक हाय तयाचा तयाचा हरिक.
तया तयाचा
तयाचा हरिक वाटे देवा आना
आहा,
हे ना आ, आ, तयाचा हरिक वाटे देवा वाटे देवा वाटे देवा तयाचा हरिक वाटे
क्या बात है, वा.
वाटे देवा
देवा तयाचा
आता हरिक
तयाचा हरिक
हरिक वाटे देवा कुळे कन्या पुत्र होती जे सात्विक
कुळे कन्या पुत्र होती जसा कुळे
सात्विक
कुळे कन्या पुत्र
कन्या राम
होती जे
होती जे सा
रे ना.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ही गायक मंडळी आणि दोन्ही वादक दादा यांच्यासाठी ना असा काळीज जरी काढून दिलं ना दादा, जीव जरी काढून दिला ना तरी तो कमी पडन. इतकी छान अशी नितळ पाण्यासारखी गाताय तो. आणि दादा तुमच्या दोघांचंही वाजवून एकदम अतिशय गोड आहे, अतिशय गोड, खूप छान. काय गुरु कृपा म्हणा, गुरुचा आशीर्वाद म्हणा, देवाची कृपा म्हणा, गायक आणि वादक तुम्हाला ना हिरे शोधून काढले तुम्ही, हिरे. आणि माईक सिस्टीम साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मी चांगल्याला चांगलंच म्हणते बघ, काही ठिकाणी वाईट असलं तर चांगलं म्हणते. आपल्याला कुठं रोज जायचंय म्हणा ना चांगलं, पण तसं नाही, चांगलेच आहेत बिचारे. कारण आहे ना आम्ही बऱ्याच वेळेस असा स्वर लावण्याचा प्रयत्न करतो, पण स्वरच काही केले लागत नाही. कारण दोष कशाचा असतो? लय प्रयत्न, खूप प्रयत्न करतो, स्वर आता लागून मग लागून, अख्खं कीर्तन बेसुर होतं पण स्वरात येत नाही. ना आपण म्हणतो का स्वर नसून लागला, का स्वर, मी काही स्वर लावण्याचा प्रयत्न केला नाही. माईक सिस्टीम वाल्याने अशी साथ दिली की बोलणं आपोआप काय झालं, स्वरात आलं. म्हणजे माईक सिस्टीम सुद्धा काय लागते, चांगली लागती. आणि श्रोते सुद्धा मला कसे मिळाले, जीवाचे कान करून तुम्ही कीर्तन ऐकले एकदा, तुम्ही तुमच्यासाठीच टाळ्या वाजवा. जब तक जिंदगी है, जब तक जिंदगी है तब तक फुर्सत न होगी काम से, तब तक फुर्सत न होगी काम से, लेकिन कुछ समय ऐसा निकालो, याद करो भगवान से, याद करो भगवान से.